नमस्कार, Kitchen seven zero five Marathi आपलं खूप खूप स्वागत. आज मी बेसन लाडू करणार आहे. तीन वाटी बेसन, ह्या वाटीनी साध्या तीन वाटी बेसन आहे. दीड वा दीड वाटी साखरेचा बुरा, एक एक ते सव्वा वाटी तूप आहे, थोडे टरबूजचे बी, जायफळ पावडर, विलायची पावडर. थोडं टरबूजचं बी भाजून घेते दोन मिनिट. हे बघा झालं, आता भाजून काढून घेते. तूप घालते थोडं. बेसन बेसन थोडंसं जाडसर असलं तर लाडू खूप छान होते. थोडं जाडं दळून आणायचं, नाही जाडं दळून आणलं तर मग थोड्याच पाण्याचा फुलवा द्यायचा थोडा, दाणेदार लाडू बनते. आता मीडियम गॅसमध्ये बेसन भाजून घेते. तूप घालते थोडं. याचा थोडा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं, कच्चं नाही राहिलं पाहिजे. पूर्ण तूप घातलं. थोडं आणखी एक चम्मच तूप घालते. हे बघा आता झालं. आता बेसन भाजून कमी गॅसमध्ये भाजून घ्यायचं, गॅस नाही वाढवायचा. आता याला गॅस बंद करते आणि दोन तीन मिनिट असंच परतून घेते. सतत असं हलवत राहायचं, कारण हे गरम असते ना, तर तळाशी लागण्याचं शक्यता असते. तूप सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. आता थंड होऊ देते. मध्ये काढून घेते.
हे बघा, आता थंड झालं हे. ह्यामध्ये मी जायफळ पावडर घालते, विलायची पावडर, टरबूजचे बी पूर्ण मिक्स करून घेते. हे बघा, आता साखर घालते. आधी पूर्णपणे थंड होऊ द्यायचं, नंतर साखर घालायची, नाहीतर काय होते, साखरेचं पाणी सुटते, मग लाडू जमत नाही. तीन वाटी बेसन, दीड वाटी साखर आहे आणि सव्वा वाटी तूप. हे बघा, आता थंड झालं, लाडू बांधून घेते. यामध्ये मी पाणी नाही घातलं कारण माझं बेसन जाडसरच होतं. आता तुम्हाला जो साईज पाहिजे तो करून घ्यायचा. हे बघा, जास्त ओलसर झाला तर काय करायचं, मग लाडू जमत नसला तर मग त्याच्याकरता थोडा बारीक खोबरा किस मिक्स करून घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे लाडू बांधून घेते. हे बघा, तितक्या बेसनमध्ये सोळा लाडू झाले. बघा किती सॉफ्ट लाडू झाले. बघा, अशा पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.